संक्रांतीसाठी तळोदा पोलीस आणि जैन संघटनेचा सुरक्षा तार उपक्रम. तळोदा पोलीस स्टेशन व भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने संक्रांती सणाच्या तोंडावर एक महत्त्वाची सुरक्षा उपाययोजना करण्यात आली आहे. पतंग उडवताना मांजामुळे होणाऱ्या अपघातांना टाळण्यासाठी शहरातील वाहनधारकांच्या वाहनांना सुरक्षा तार लावण्यात आले आहे. या उपक्रमामुळे वाहनधारकांच्या सुरक्षिततेला प्रोत्साहन मिळेल आणि संक्रांतीच्या उत्सवाच्या काळात संभाव्य अपघात कमी होतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड यांच्या मार्गदर्शनाखाली हुतात्मा चौकात हा उपक्रम राबविण्यात आला. पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, वाहतूक शाखेचे कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, अल्पेश जैन, हंसराज जैन, राहुल जैन, कुशल जैन, दिनेश जैन यांनी विविध वाहनधारकांच्या मोटरसायकलांना सुरक्षा तार लावून दिली आहे. संक्रांतीच्या काळात पतंग उडवण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे वाहनधारकांना मांजामुळे होणाऱ्या अपघाताचे मोठे संकट असू शकते. या संदर्भात तळोदा वाहतूक शाखेने व भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने वाहना वाहनधारकांना सुरक्षित ठेवण्यासाठी हा उपक्रम राबविला आहे. सुरक्षा तार लावण्याच्या या उपाययोजनामुळे वाहनधारकांना संक्रांत हा सण सुरक्षितपणे साजरा करण्याची संधी मिळणार असल्याचे उपविभागीय अधिकारी दर्शन दुग्गड यांनी सांगितले. आपापल्या वाहनांना सुरक्षा तार लावून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. दरम्यान वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न देखील उपस्थित झाला होता.
akkalkuwa akkalkuwa पोलीस उपविभाग व तळोदा पोलीस स्टेशन व त्यासोबत भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने येणाऱ्या मकर सं मकर संक्रांतीच्या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजाला प्रतिकार करण्यासाठी आम्ही या किट्सचं वाटप करण्यात आले सामान्य माणसामध्ये व काही पत्रकारांमध्ये. व आमच्या नागरिकांना पण हेच आव्हान आहे, त्यांनी मकर संक्रांतीचा सण उत्साहाने साजरा करावा, पण या अ, सणाला साजरा करता करता पतंग उडवताना त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये. यामुळे कोणाचा जीव जाऊ शकतो, पक्ष्यांना इजा होऊ शकते आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.